श्री स्वामी समर्थ. ganpatibappamorya, mangalmurtimorya. बाप्पाच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे sankashtichaturthi. या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. मार्गशीर्ष महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथीला येणारी sankashtichaturthi ही अतिशय खास मानली आहे. या संकष्ट चतुर्थीला श्री गणेशाची आराधना केल्याने व्यवसायासोबतच करिअरमध्ये देखील प्रगती होते. जर तुमच्या आयुष्यात अनेक समस्या येत असतील तर संकष्ट चतुर्थीच्या दिवशी पूजा केल्यास चांगले फळ मिळते. तसेच ही sankashtichaturthi बुधवारी येत आहे आणि वर्षातील शेवटची sankashtichaturthi आहे, यामुळे या चतुर्थी तिथीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. तर ही तिथी बुधवारी अठरा डिसेंबरला सकाळी दहा वाजून सहा मिनिटांनी सुरू होईल आणि दुसऱ्या दिवशी म्हणजेच गुरुवारी एकोणावीस डिसेंबरला सकाळी दहा वाजून दोन मिनिटांनी संपेल. संकष्ट चतुर्थीला चंद्रोदयाचे विशेष महत्त्व दिले जाते, त्यामुळे आपण या संकष्ट चतुर्थीचे व्रत हे बुधवारी अठरा डिसेंबरलाच करायचे आहे. श्री गणेशाची पूजा केल्याने सर्व प्रकारचे संकट दूर होतात. श्री गणेशाला संकट तारणारा म्हणतात. त्याची पूजा केल्याने जीवनातील सर्व अडथळे दूर होतात. हे व्रत केल्याने घरात सुख समृद्धी येते, धन लाभ होऊन व्यवसायामध्ये वाढ होते. श्री गणेशाच्या कृपेने मनोकामना देखील पूर्ण होतात. अगदी आपल्याला या दिवशी व्रत करणे शक्य नसेल तर आपण काही उपाय व काही सेवा या देखील करू शकता. तर या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या हे जाणून घेण्यापूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ganpatibappamorya लिहायला विसरू नका. आता संकष्ट चतुर्थीच्या दिवशी आपण सकाळी लवकरच उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी पण चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती आपण जी काही पूजा करतो, सेवा करतो, त्या सेवेचे फळ हे आपल्याला कित्येक पटीने मिळत असते. कारण की या वेळेमध्ये वातावरणामध्ये देखील शांतता असते आणि आपण जी काही पूजा करतो त्या पूजेमध्ये देखील आपले लक्ष लागत असते. आता या दिवशी सकाळी उठल्यानंतर आपण स्वच्छ वस्त्र परिधान करावे. पिवळ्या, लाल किंवा हिरव्या रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहे. आपण या दिवशी उंबरठ्याचं लेपन करायचं आहे. आपला मुख्य दरवाजा देखील स्वच्छ पुसायचा आहे. त्यावरती देखील आपण स्वस्तिक काढावं. स्वस्तिक हे शुभतेचं आणि मांगल्याचं प्रतीक समजलं जातं. जिथे स्वस्तिक काढलं जातं तिथे नेहमी शुभ कार्य ही होत असतात. तसेच अगदी दाराबाहेर मोठी रांगोळी काढणे शक्य नसेल तर कमीत कमी फक्त माता लक्ष्मीची पावलं काढली तरी पण चालेल. यामुळे देखील माता लक्ष्मीचा आपल्याला आशीर्वाद हा मिळत असतो. त्या रांगोळीमध्ये आपण एका पावलामध्ये हळद टाकायची आहे तर दुसऱ्या पावलामध्ये कुंकू टाकायचं आहे. आता या दिवशी आपल्याला भगवान श्री गणेशाची पूजा करायची आहे. आता प्रत्येकाच्याच इथे गणेशाची छोटी का होईना मूर्ती ही असतेच, तर आपण गणपती बाप्पाला अभिषेक करायचा आहे. त्या अगोदर आपण देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. मग तुम्ही शुद्ध तुपाचा किंवा तिळाच्या तेलाचा, मोहरीच्या तेलाचा दिवा देखील प्रज्वलित करू शकता. तसेच या दिवशी सर्वात महत्त्वाचं म्हणजे चौमुखी दिवा प्रज्वलित करणे याला खूप महत्त्व आहे.
अगदी आपण सकाळी बाराच्या आत जर पूजा करणार असाल तर आपण देवघरामध्ये चौमुखी दिवा प्रज्वलित करायचा आहे. हा चौमुखी दिवा जर आपण देवघरात प्रज्वलित केला तर आपल्या घरामध्ये चारही दिशांनी येणारे संकट हे बाप्पा दूर करत असतात. म्हणून अशा पद्धतीचा कणकेचा चौमुखी दिवा हा प्रत्येक संकष्ट चतुर्थीच्या दिवशी आपण जरूर प्रज्वलित केला पाहिजे. आणि दुपारी बारा नंतर सेवा करणार असाल तर तुम्ही आपण जो रोज दिवा प्रज्वलित करतो तो दिवा प्रज्वलित केला तरी पण चालेल. आता हा जो काही दिवा आहे त्या दिव्याखाली आपण आसन देखील द्यायचं आहे. एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये थोडेसे अखंड तांदूळ टाकावे. तांदूळ हे कुठेही तुटलेले फुटलेले नसावे. तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करावे. त्यानंतर आपण त्यावरती दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिव्याला हळदी कुंकू लावायचा आहे, फूल वाहायचं आहे. आता भगवान श्री गणेशाला आपण अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना आपण अगोदर शुद्ध जलाने अभिषेक करावा, त्यानंतर पंचामृताने अभिषेक करावा. आता घरातील मुलं जर ही सेवा करण्यासाठी तयार असतील तर आवर्जून त्यांनाच ही सेवा करायला सांगावी. आणि अभिषेक करत असताना ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप करत राहायचा आहे. अभिषेक करून झाल्यानंतर ते तीर्थ आपण थोडं ग्रहण करायचं आहे. आपल्या मुलांना देखील ग्रहण करायला द्यायचं आहे. यामुळे मुलांची अभ्यासामध्ये, नोकरीमध्ये प्रगती होते अशी मान्यता आहे. आणि गणपती बाप्पा हे बुद्धीचे देवता आहे. त्यामुळे जर मुलांनी ही पूजा केली तर मुलांना अभ्यासामध्ये, नोकरीमध्ये नक्कीच यश हे मिळेलच. आता या दिवशी बाप्पाची मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे. त्यानंतर बाप्पाला ज्या काही वस्तू प्रिय आहे त्या सर्व वस्तू आपण त्यांना बाप्पांना अर्पण करायच्या आहे. मग एकवीस दुर्वाची जोडी असेल, जास्वंदीचं फूल असेल, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य असेल किंवा मोदक बनवले असतील तर या सर्व गोष्टी आपण बाप्पाला अर्पण कराव्या. आता यानंतर आपल्याला हा एक उपाय करायचा आहे. आता हा उपाय कोण करू शकतं तर घरातील कोणत्याही व्यक्तीने हा उपाय केला तरी पण चालेल. ताई, दादा, आजी, आजोबा, तुमच्या घरातील मुलं देखील हा उपाय, ही सेवा करू शकता. फक्त मासिक धर्म असेल किंवा सूतक असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय करता येणार नाही. विशेषतः जर मुलं ही सेवा करण्यासाठी तयार असतील तर त्यांनाच तुम्ही हा उपाय करायला सांगावा. तर आता हा उपाय का करायचा आहे तर आपल्या मुलांची अभ्यासामध्ये प्रगती होत नाही. मुलं अभ्यास तर करतात पण त्यांना पाहिजे तसे मार्क्स मिळत नाही किंवा त्यांच्या अभ्यासामध्ये लक्ष लागत नाही किंवा त्यांना वाईट संगत लागलेली असते किंवा घरामध्ये अचानकच ते भांडण तंटे करतात किंवा वादविवाद करतात, कोणत्याही कारणावरून ते रागवत असतात. असा मुलगा असेल किंवा मुलगी असेल प्रत्येकाबाबत आपल्याला चिंता ही सतवतच असते. मग मुलगा लहान असेल किंवा मोठा असेल तर प्रत्येकाला नजरबाधा ही होतच असते. कारण की आपल्या इथे कोणी ना कोणी येत असतं, शेजारी असो किंवा नातेवाईक असो, प्रत्येकालाच आपल्याबद्दल, आपल्या मुलांबद्दल चांगले वाटते असे नाही. मग त्यांच्यामध्ये असणारा नकारात्मक प्रभाव हा आपल्या मुलांवरती पडत असतो आणि आपल्या मुलांची, घराची, पतीची प्रगती कुठेतरी खुंटत असते. तसेच आपण देखील आपल्या मुलांना म्हणत असतो की तुला हे जमतच नाही किंवा तू हुशारच नाही. त्यामुळे देखील आपल्या घरामध्ये नकारात्मकता ही पसरत असते. तर हे सर्व दोष, अडचणी, संकटे दूर होण्यासाठी आपण एक उपाय करायचा आहे. तर आपण देवापुढे आसन घेऊन बसायचं आहे. आपल्याला अकरा लवंगा घ्यायच्या आहे. आता लवंग या साबूत असाव्या, कुठेही तुटलेल्या फुटलेल्या नसाव्या, त्यांना पुढे फूल देखील पाहिजे. अशा अकरा साबूत लवंगा आपण घ्यायच्या आहे. आता त्या आपण आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायच्या आहे. बाप्पासमोर आपण बसायचं आहे आणि आपल्याला गणपती अथर्वशीर्षचं पठण करायचं आहे. आता आपण गणपती अथर्वशीर्ष अकरा वेळा पठण करायचं आहे.
आता तुम्हाला पठण करणे खूप अवघड वाटत असेल तर तुम्ही मोबाईलवरती देखील लावून देऊ शकता, श्रवण केलं तरी पण चालेल. किंवा जर मुलं ही सेवा करण्यासाठी तयार असतील तर त्यांना तुम्ही गणपती अथर्वशीर्ष वाचन देखील करायला लावू शकता. यामुळे बाप्पाचा आशीर्वाद हा आपल्या मुलांना प्राप्त होत असतो. आता आपण गणपती अथर्वशीर्ष अकरा वेळा पठण करून झाल्यानंतर आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती गणपती बाप्पाला सांगायची आहे. मग मुलांच्या अभ्यासामध्ये प्रगती होत नसेल, नोकरीमध्ये पाहिजे तसं यश मिळत नसेल किंवा इतरही काही अडचणी असतील, मुले सारखी आजारी पडत असतील, वाईट संगत लागलेली असेल किंवा विवाह हा वेळेवरती जुळून येत नसेल, जे काही आहे ते मनापासून आणि श्रद्धेने आपण गणपती बाप्पाला सांगायचं आहे. आता यानंतर या लवंगा आपल्याला बाप्पाच्या चरणाजवळ ठेवायच्या आहे. आता जर तुम्हाला दोन मुले असतील, एक मुलगा असेल एक मुलगी असेल तर अशा प्रकारचे आपल्याला बावीस लवंग घ्यायचे आहे. मग हा उपाय तुम्ही दोन वाटे याचे करायचे आहे. आता यानंतर या लवंगा आपल्याला बाप्पाच्या चरणाजवळ तशाच राहून द्यायच्या आहे. अगदी दिवसभर आपण या लवंगा तिथेच ठेवायच्या आहे. संध्याकाळी आपण त्यातील एक लवंग उचलायची आहे आणि आपल्या मुलांना खायला द्यायची आहे. आता तुम्ही अगदी कोणत्याही पदार्थामध्ये देखील मुलांना देऊ शकता किंवा अगदी तशी लवंग खाल्ली तरी पण चालेल, कारण की लवंग ही आपल्या आरोग्यासाठी देखील चांगलीच असते. आता यानंतर आपल्या दहा लवंगा राहतील. आता दुसऱ्या दिवशी आपण सकाळी उठायचं आहे. जेव्हा आपण देवपूजा करतो तेव्हा आपण परत एक लवंग आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहे आणि आपण एकदा गणपती अथर्वशीर्षचं पठण करायचं आहे आणि परत ती लवंग तुम्ही तुमच्या मुलाला खायला द्यायची आहे. जोपर्यंत लवंग संपत नाही मग तोपर्यंत आपण अकरा दिवस हा उपाय करायचाच आहे. तसेच आता मध्ये जर मासिक धर्म आला, सूतक आले तर अशा वेळेस काय करावं? मासिक धर्म आल्यास आपण तेवढे दिवस सोडून द्यायचा आहे किंवा अशा वेळेस तुम्ही तुमच्या मुलांना किंवा तुमच्या मुलीला ही सेवा करायला सांगू शकता, पण त्या काळामध्ये आपण हा उपाय ही सेवा करायची नाही. पण आपल्याला ते लवंग मुलगा असेल किंवा मुलगी असेल तिलाच खायला द्यायचे आहे, आपण स्वतः हे लवंग खायचे नाही. यामुळे बाप्पाचा आशीर्वाद हा आपल्यावरती सदैव राहतो. तसेच या दिवशी आपल्याला आणखीन काही छोटे छोटे उपाय करायचे आहे. तर आपण या दिवशी बाप्पासाठी मोदक हे बनवत असतो, तर आपण एकवीस किंवा अकरा हे मोदक बनवू शकता. आता हे मोदक आपण बाप्पाच्या जवळ ठेवायचे आहे आणि यानंतर आपल्याला ओम गण गणपतये नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. अगदी जप करणे शक्य नसेल तर मोबाईलवरती देखील लावून देऊ शकता, श्रवण केलं तरी पण चालेल. त्यानंतर तुमची इच्छा मनोकामना गणपती बाप्पाला सांगायची आहे. यामुळे आपल्यावरती येणारं सर्व विघ्न, संकटे, अडचणी, अडथळे हे दूर होत असतात व आपल्या घराची, मुलांची, पतीची सर्वांचीच प्रगती होत असते. अगदी प्रत्येक संकष्ट चतुर्थीला तुम्ही हा उपाय केला तरी पण चालेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.